श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, भगवान शंकराची स्वामी समर्थाची सेवा करत असाल. आता सेवेचा जर विषय म्हटलं तर मी कालच्या ज्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्याच्या जे अध्याय आहेत 14 किंवा काही ग्रंथामध्ये 15, तर त्या अध्यायाची फलश्रुती मी आपणास सांगितली. आता मी इथून पुढच्या काही व्हिडिओमध्ये त्या अध्यायाचा भावार्थ म्हणजे त्या ग्रंथाच्या अध्यायामध्ये कोणकोणत्या कथा आलेल्या आहेत की त्या कथेवरून आपल्याला काय बोध घेता येईल त्या कथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्राचीन काळी नैमिषारण्यातील यज्ञसत्रामध्ये जे गुरुजन लोक होते त्यांच्या विनंतीवरून महामुनी सूत त्यांना शिवमहात्म्य सांगू लागले. असे या ग्रंथाची ही कथा आहे की ते म्हणाले की शिवचरित्र हा ग्रंथ जो आहे एक अद्भुत ग्रंथ आहे. तो ग्रंथ जर श्रद्धेने पूर्ण विश्वासाने जर आपण श्रवण केला किंवा पठण केला किंवा त्याचं पारायण केलं तर सर्व पापाचा नाश होऊन आपल्याला आरोग्य, संतती, संपत्ती सर्व प्राप्त होऊन सर्व तीर्थे, व्रते, महायज्ञाचे फल काय होते तर प्राप्त होते. आणि त्यांचा जो मंत्र आहे, भगवान शंकराचा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय, या शिवमंत्राच्या जपाने सर्व आधिव्याधीचे निरसन होऊन मनुष्याचे कल्याण होते. तर अशीच याविषयी एक कथा आहे की राजा दाशार्ह आणि कलावती. अध्याय शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्याच्या पहिल्या अध्यायामध्ये या दोघांची कथा आपल्याला बघायची आहे. तर पूर्वी मथुरेमध्ये हा दाशार्ह नावाचा राजा होता, तो यदुवंशी होता. तर यदुवंशी राजा, त्याची जी पत्नी होती कलावती, ती काशी राजाची कन्या होती. जो काशीचा जो राजा होता काशी राजा, त्याची मुलगी होती ती. तर आता या राजाने, जो दाशार्ह नावाचा राजा आहे, याने आपल्या पत्नीला बोलावणं धाडलं आणि तिला बोलावून घेतलं, परंतु त्याच्या बोलावण्यावरून ती जी कलावती आहे ती काही आली नाही. आणि मग हा राजा जो आहे तो राजा आपण स्वतः त्या राणीच्या म्हणजे कलावतीच्या महालात गेला आणि तिला आपली सहवासाची इच्छा सांगितली. तेव्हा ती म्हणाली, नाथ, मी सध्या शिवाची उपासना करत असून मी व्रतस्थ आहे, म्हणजे माझा उपवास आहे, मी शिवाची उपासना करत आहे, त्यामुळे मला क्षमा करा. ती आपल्या पतीची माफी मागते आणि ती आपल्या पतीला म्हणते की मला क्षमा करा. परंतु जो राजा आहे तो कामातूर राजाने तिचे न ऐकता तिला आपल्या मिठीत घेतले आणि त्याने तिचं न ऐकता त्याने तिच्यासोबत सहसंग केला. आता या अनुभवाने थक्क झालेल्या राजाने राणीला हा काय प्रकार आहे असं विचारताच ती म्हणाली, जेव्हा त्यांचा सहसंग झाला तेव्हा त्या राजाचं पूर्ण अंग जे आहे ते अक्षरशः अग्नीने होरपळल्यासारखं झालं. मग तेव्हा राजाने आपली पत्नी म्हणजे कलावतीला प्रश्न केला की हा काय प्रकार आहे. तेव्हा ती